पिढीजात पेढा व्यावसायिक तीन पिढ्यांपासून अविरत जनतेच्या सेवेत. घारगावचा सुप्रसिद्ध महालक्ष्मी पेढा, स्पेशल ओरिजिनल क्वालिटी कंदी पेढा, केशर पेढा. आता ग्राहकांच्या मागणीनुसार आता घरपोहोच ऑर्डर्सनुसार. आपल्या आयुष्यातील आनंदाचे क्षण द्विगुणित करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर. घरात मुलाचा जन्म, नवीन गाडीची खरेदी, नवीन प्रॉपर्टीची खरेदी, प्रत्येक क्षणी आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी आम्ही हजर. ऑनलाईन ऑर्डरने माल घरपोहोच मिळेल. फोन पे व गुगल पेद्वारे पेमेंट करा व दोन दिवसात ऑर्डर आपल्या घरी. ऑर्डर कुरिअरद्वारे किंवा स्पीड पोस्टद्वारे पोहोच होईल. आमची दुसरी कुठेही शाखा नाही. कुरिअर किंवा स्पीड पोस्टचा खर्च हा वेगळा असेल. भारतीय सैनिकांसाठी वीस टक्के डिस्काउंट हा काउंटर रोख खरेदीवर असेल. ऑर्डर केल्यावर पेमेंटचा स्क्रीनशॉट व पत्ता व्हॉट्सअपवर टाकणे. आमचा फोनपे व गुगल पे व व्हॉट्सअप नंबर नव्याण्णव साठ ब्याऐंशी ऐंशी अठ्ठेचाळीस. आमचा पत्ता महालक्ष्मी पेढा, घारगाव.
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
विजय असो, विजय असो. अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही, दुधाला हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा.
शेणाची घेऊन पुढे यायचंय आणि मागे सरका, मोठा राऊंड करा, मागे सरका प्रत्येकाने. किंवा बसायचं नाहीये. बिबे काका, भरत सर, तुम्हाला सगळ्यांना विनंती, ही एक आपली सर्वांची जात आहे. सगळं आपलं खरं
सरकारला जाग, सरकारला जाग कधी आपली एक,
संतोष भाऊ हे आपल्या सगळ्यांसाठी आज विनंती आहे की आपण सगळ्यांनी रस्त्यावर.
त्यासाठी आपली एकजूट या ठिकाणी महत्वाची आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी रस्त्यावर येऊन बसा. आपल्या प्रमुख मागण्या या सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजे, सरकारला झाले पाहिजे. आणि म्हणून हा जो शेतकरी एकजूट आहे, हा शेतकरी एकत्र आला तर तो काय करू शकतो याची जाणीव आपल्याला सरकारला करून द्यायची आहे. तरी.
अरे कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. दुधाला चाळीस रुपये हमी भाव.
म्हणजे छत्तीस रुपये अडतीस रुपयाचा भाव अठ्ठावीस तीस रुपये आणायचा आणि चौतीस रुपये हमी भावाची घोषणा करायची आणि प्लॅन्टवाल्यांनी एक रुपया एस एन एफला कपात लावली आणि तोच भाव आपला पुन्हा अठ्ठावीस एकोणतीस रुपयावर आणला. अशा पद्धतीने भावाची पाडापाडी करीत करीत सव्वीस सत्तावीस रुपयावर गेल्या सात ते आठ महिन्यापासून भाव आहे.
आज माझं जर उदाहरण बघितलं तर रोजचा दहा रुपये रोजचा तोटा होतोय, दोन हजार रुपये माझा रोजचा तोटा झालाय. आणि महिन्याचा हिशोब जर केला तर साठ हजार रुपये आणि वर्षाचा हिशोब केला तर साडेसात लाख रुपये माझा एकट्याचा तोटा झालाय. आज इथं प्रत्येक जण बसलेला आहे. आपल्याला माहिती आहे डाळिंब शेती कशी झाली. आज इथला डाळिंबाचा आगार म्हणून ओळखला जाणारा अकोला तालुका आज डाळिंब विकत घ्यायची वेळ आली आपल्याला. आणि कितीतरी शेतकरी तरुण नोकऱ्या नाही, रोजगार नाही, सुशिक्षित बेरोजगार म्हणून हिंडण्यापेक्षा आणि पाच दहा हजार कंपनीची नोकरी करण्यापेक्षा गावाकडे येऊन कोणी दोन गाया घेतल्या, कोणी चार गाया घेतल्या. आमच्यासारख्या युवकांनी दुग्ध व्यवसायालाच मुख्य व्यवसाय केलं आणि कुठेतरी आपली रोजीरोटीचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. पण म्हणतात ना सर, आई भीक मागून देत नाही आणि बाप पोट भरू देत नाही, तशी सरकारने आपली अवस्था केली दुधावाल्यांची. आणि याला कुठल्याही आंतरराष्ट्रीय बाजाराचा काही संबंध नाही आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये दुधाचे भाव वाढलेले आहेत. आपण जर शेजारच्या राज्यांमध्ये बघितलं, गुजरात असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, आंध्र असेल किंवा उत्तरेकडले पंजाब हरियाणा असेल, पंजाब हरियाणामध्ये आज बी अडतीस रुपये तीन पाच आठ पाचचा भाव आहे आणि चार रुपये त्यांना बोनस मिळतो दरवर्षी. म्हणजे दहा ते बारा टक्के त्यांना वार्षिक बोनस दिला जातो. हे जर कर्नाटक जर नंदिनी बघितलं तर तेहतीस रुपये तीन पाच आठ पाचचा भाव आणि पाच रुपये त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट अनुदान, म्हणजे कायमस्वरूपी हे अनुदान दिलं जात आहे. आपल्याकडे अनुदानाची घोषणा होती, दोन महिन्यासाठी अनुदान मिळतं तीस टक्के लोकांना आणि तेही कोणाला मिळालं कोणाला नाही मिळालं लगेच ती योजना वाढवली जाते. अशा पद्धतीने आपला सगळा कारभार चालू आहे. आप सरकार काल दुग्ध विकास मंत्री सांगत होते आंतरराष्ट्रीय बाजारात बटरचे भाव पडले, चीजचे भाव पडले किंवा पावडरचे भाव पडले. पण माझा या व्यवस्थेला एक प्रश्न आहे आणि आपले सर्व बसलेले सुज्ञ शेतकरी आहे, मला एक सांगा, किती टक्के दुधाची पावडर होती हो? फक्त वीस टक्के दुधाची पावडर केली जाते, फक्त पाच टक्के चीज आणि बटर होतं, म्हणजे पंचवीस टक्के फक्त ह्या बाय प्रॉडक्टचा विषय आहे. राहिलेला पंच्याहत्तर टक्के दूध तुमचं पिशवीत जर बघितलं तर अठ्ठावन्न रुपयापर्यंत पिशवी विकली जाते ह्याच दूध संघावाल्यांची. आपण आता मार्केटला जा आणि दुधाच्या पिशवीचे भाव पहा, अठ्ठेचाळीस रुपये ते बावन्न रुपये, चोपन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये कंपन्यांचे वेगवेगळ्या भागात वेगवेगळे दर आहेत.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.